काल फडणवीस साहेबांना पण कबूल केलं तर योग्य वेळी आम्ही कर्जमाफी करू. पण आम्ही ते म्हणतोय, ही याच्यापेक्षा अधिक कोणती योग्य वेळ आहे ते फडणवीस साहेबांना समजून सांगावं ना. तुमचे विधानसभेतले भाषण देवेंद्रजी आम्ही ऐकले आहे. तुम्ही जेव्हा विरोधी पक्षनेते होते तेव्हा सरकारला सांगत होते का शेतकऱ्याच्या आत्महत्येपेक्षा अधिक कोणते काम महत्वाचे आहे तुम्हाला? आज बजेटमधला एखादा हेड कमी जास्त केला आणि त्याला 2 महिने 6 महिन्यानंतर ते काम केलं तर काही अडणार नाही. पण शेतकऱ्याच्या कर्जमाफीवर तर जर तुम्ही लगेच निर्णय घेतला नाही तर लाखो आत्महत्या आमच्या समोर येईल, अशा म्हणणाऱ्या फडणवीस साहेबांना आमचं पुन्हा आव्हान आहे, त्यांच्याकडून अपेक्षा आहे. लोक काही जरी म्हणत असेल तर फडणवीस साहेबांवर आम्ही पुन्हा विश्वास ठेवलेला आहे आणि त्यांच्याकडून अपेक्षा आहे का ही कर्जमाफी योग्य वेळ म्हटल्यापेक्षा या तारखेच्या आतच आम्ही करतोय असं येणाऱ्या अधिवेशनात तुम्ही जाहीर केलं.